amravati मधून amravati जिल्ह्यातील आता शेतकरी आत्महत्यांचं सत्र काही थांबता थांबत नाहीये. amravati मध्ये जून महिन्यात 24 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि या पेरण्या करूनही समाधानकारक पाऊस न झाल्यानं पेरण्या सुद्धा रखडल्याचं पाहायला मिळत आहे. तसंच वाढत्या आर्थिक बोजामुळे शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती सध्या समोर येते आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. छगन, amravati मधून आपण ही बातमी पाहतोय ज्या ठिकाणी शेतकरी आत्महत्यांचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, जर बघितलं तर amravati मध्ये सातत्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची आकडेवारी जी आहे ती वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर खरीप हंगामाला सुरुवात जरी झाली असली तरी मात्र amravati मध्ये समाधानकारक पाऊस झालेला नाहीये आणि शेतकऱ्यांवरती आर्थिक बोजा जो आहे तो मात्र वाढत आहे. दरवर्षी शेतकरी मोठ्या आशेनं पीक लावतो, मात्र ऐनवेळी नैसर्गिक संकटांनी त्यांचं पिकाची नासाडी होते आणि परिणामी शेतकऱ्यांच्या हाती पुन्हा एकदा कर्जच राहत असतं. यातून आपला संसाराचा गाडा कसा चालवायचा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतो आणि त्यामुळे या विवंचनेतून शेतकरी आत्महत्या करताना आपल्याला दिसत आहेत. जून महिन्याची जर का आकडेवारी बघितली तर 24 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची बाब समोर आलेली आहे. आणि आता जर बघितलं तर अधिवेशन सुरू आहे, मात्र या अधिवेशनांमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांविषयी कुठेही चर्चा झाल्याचं चित्र आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे सरकार नेमकं शेतकऱ्यांवरती करतं तरी काय असा प्रश्न आता शेतकऱ्यांकडून उपस्थित केला गेलाय. गौरी.
हो, नक्कीच छगन, हे आत्महत्यांचं सत्र कधी थांबतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.